आज आपला मराठी वाचनाचा दिवस अठरावा. आजचा शब्द आहे ससा. कोणता शब्द आहे? ससा. रे ससा दिसतो कसा, हे गाणं ऐकले ना तुम्ही, त्यातला हा ससा. हं? आजचा शब्द कोणता आहे? ससा. आजचा शब्द कोणता आहे? ससा. हं? हा शब्द कोणता आहे? ससा. आणि आजचा अक्षर आहे स.
ससा स. मग आजचा शब्द आहे ससा आणि अक्षर स. स. ससा स.
मुलांनो, आज आपल्याला स अक्षर झालं आणि शब्द कोणता झाला? ससा. तर का स व. बघा तुम्ही सुद्धा माझ्या पाठीमागे प्रयत्न करायचा म्हणण्याचा. का स व, कासव. डा स डास. आ स आस. स र डा सरडा. स र डा सरडा. सर. आता बघा हे सोपे होते शब्द. आता इथं व वरती र ची गाडी जोडलेली आहे. कशाची? र ची गाडी जोडलेली आहे. त्यामुळं स नंतर आपली गाडी चालू करायची. सर व दा, सर व दा, सर्वदा. बा स बास. आता इथं ब वरती टिकली दिलेली आहे म्हणून काय म्हणतो आपण त्याला? न. त्या शब्दाला काय जोडतो आपण? न. सम संबंध, स बंध, संबंध, संबंध, स बंध, संबंध, स बंध. सा र व सारव. स टा स ट सटासट.
स टा स ट, सटासट, सटासट. धा ड स, धाडस. धा ड स, धाडस. पुढचा शब्द नीट लक्ष द्या. वा र सा, वारसा. ढ सा ढ सा, ढसा ढसा, ढसा ढसा. पुढचा शब्द बघा. सा व र, सावर, सावर. आ का र, आकार. आ का र, आकार. पुढचा शब्द आ र सा, आरसा. आ र सा, आरसा. अशा पद्धतीने हे आपण शब्द वहीमध्ये लिहायचं आणि बो वाचण्याचा सराव करायचा. अजून थोडे अवघड शब्दाचा मी अजून सराव घेणार आहे, तर सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या. बघा, द वर र ची गाडी आहे, त्यामुळे स नंतर र ची गाडी चालू करून द्यायची, द वर जाऊन थांबायचं. सर the, सर्द. क वरती टिकली आहे, त्यामुळं कन स, कंस. का, आता इथं र आहे, कार स, कार स, कार्स. क दम ब, क दम ब, कदंब. सर्व, सर्व. वा वारसा, काय आहे? वारसा. अ वार्ड, अ वार्ड, अ वार्ड. रंग क, रंक. सर क स, सर क स, सर्कस. रंग ग, रंग. चंद र, चंदर. सांडा, सांडा, सांडा. वर्धा, वर्धा.
सार्क सार्क सार्क. अर्धा अर्धा. आता बघा, आपल्याकडं भरपूर शब्द झाले. आता या शब्दावरून आपण वाक्य बनवणार आहेत. आता मी बनवलेत काही वाक्य बघा. आई कासव बघ, मेघ सर्कस बघ, आई सवड काढ, बाबा सरडा बघ. हं? पटपट वाचलं तुम्ही, हळूहळू वाचा, पण एक एक शब्द वाचा. हं? तुम्हाला थोडा वेळ लागेल. जसं आई आई कासव कासव बघ बघ असं तुम्ही वाचाल. मेघ मेघ सर्कस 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 बघ. आई आई सवड सवड काढ काढ. बा बा बाबा सरडा सरडा बघ. हं? तर आजचा अठरावा दिवस संपलेला आहे.